नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण मस्त असा हिरव्या वाटपामधला आपण वाटाणे भात बनवणार आहोत. तर इथे मी तेल टाकून घेतलेलं आहे. तेल मस्त गरम होऊन द्यायचं. त्यानंतर मी जो मसाला वाटलेला आहे त्याच्यामध्ये हिरवी मिरची घेतलेली आहे, लसूण, आपल्याला अद्रक घ्यायचं आहे, जिरं घ्यायचं आहे आणि कलर येण्यासाठी भरपूर अशी आपल्याला कोथिंबीरचा वापर करायचा आहे. तर इथे आपलं तेल गरम झालेलं आहे. तर मी ते कांदा, दोन कांदे घेतलेले आहेत. तुम्ही बारीक चिरू शकता, मोठे चिरू शकता, तुम्हाला हवा तसा कांदा तुम्ही चिरू शकता. तिथे मी उभा कांदा चिरून घेतलेला आहे. आणि आपल्याला जो मसाला वाटणार आहोत आपण तो न पाणी टाकता आपल्याला वाटायचा आहे, जरासा जाडसर ठेवायचा आहे. एकदम मस्त भात लागतो मैत्रिणींनो, नक्की करून बघा. अगदी तुमची बिर्याणी पण फेल, इतका मस्त भात तयार होतो. तर इथे मी कांदा परतून घेत आहे. मीठ टाकून घ्यायचं आहे म्हणजे लगेच आपला कांदा परतला जातो. एक साईडला मी तांदूळ धुवून ठेवलेले आहेत. तांदूळ आपल्याला पाच ते सहा मिनटं अगोदर धुवून ठेवायचे. आपला भात एकदम असा छान फुलला जातो. तर इथे तेजपत्ता टाकून घेतलेला आहे. तुम्हाला हवे असेल तर तुम्ही याच्यामध्ये खडे मसाले तेही टाकू शकता. तर मी ते खडे मसाल्यांचा वापर नाही केलेला, फक्त मी तेजपत्ता टाकून घेतलेला आहे. तर इथे आपला कांदा परतून झालेला आहे. त्यानंतर इथे मी एक मोठा टोमॅटो, खूप बारीक नाही चिरायचा, थोडासा मोठाच ठेवायचा. तर मी टोमॅटो टाकून घेतलेला आहे. कांदा टोमॅटो व्यवस्थित तेलामध्ये परतून घ्यायचा, खूप असं ब्राऊन नाही करायचा. तर कांदा टोमॅटो आपला परतत आहे तोपर्यंत मी मसाला वाटून घेते. मसाल्यामध्ये पाण्याचा वापर नाही करायचा. परत एकदा सांगते मी मसाल्यात काय घेतलं. हिरवी मिरची, लसूण, अद्रक, जिरं घेतलेले आहे आणि भरपूर सारी कोथिंबीर घेतलेली आहे मी. तर मी वाटून घेते मसाला. इकडे आपल्या एक साईडला कांदा पण परततो आहे आणि मी तांदूळ पण धुवून ठेवलेले आहेत. तर मसाला वाटून झालेला आहे. बघा असं जाडसर वाटायचा, खूप बारीक नाही वाटायचा. तो मसाला मी टाकून घेतलेला आहे वाटलेला. तो पण त्याचा कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला तेलामध्ये व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे सगळं, कारण आपण मसाला वाटलाच त्याच्या सगळ्या कच्च्या वस्तू आहेत. तर इथे मी हळद नाही वापरली, तुम्ही हळदही टाकू शकता. याच्यामध्ये तुमच्याकडे भाज्या असतील त्याही टाकू शकता. मी फक्त वाटाणा टाकला आहे. खूप छान लागतो मैत्रिणींनो हा राईस. एक बनवला तरी आपलं जेवण वगैरे फुल होतं. तर वाटाणा मसाल्यामध्ये मी परतून घेतलेत वाटाणे. जे धुतलेले तांदूळ होते ते टाकून घेतलेत.
आणि आपल्याला तांदूळ पूर्ण पाणी सोक होईपर्यंत आपल्याला मसाल्यामध्ये परतून घ्यायचे तांदूळ. आणि एक साईडला गरम पाणी होण्यासाठी ठेवायचं आहे. तर मी ते गरम पाणी टाकून घेत आहे. तर बघा कलर मस्त कसा हिरवा हिरवा कलर आलेला आहे. तर मैत्रिणींनो नक्की करून बघा. आता बाजारमध्ये भरपूर असा वाटाणा आलेला आहे. त्याच्यामध्ये तुम्ही फ्लावर, फरसबी, गाजर ते पण टाकू शकता, फ्लावर पण टाकू शकता. तर इथे मी पाणी टाकून घेतलेलं आहे. आता आपल्याला दोन मिनटासाठी फुल गॅसवर ठेवायचं आहे. त्यानंतर कमी गॅस करून झाकण ठेवून आपल्याला पाच मिनटासाठी कमी गॅसवर झाकण ठेवून ठेवून द्यायचं आहे. खूप मस्त असा वाटाणे भात, हिरव्या मसाल्यातला वाटाणे भात तयार होतो. करून बघा एकदा तुम्ही नक्की. आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. कोण नवीन मैत्रीण चॅनलवर असेल सबस्क्राईब पण करा चॅनलला माझ्या. तर बघा भाताला आपल्या उकळी आलेली आहे. पूर्ण फुल गॅस ठेवायचा उकळी येईपर्यंत. तरी ती उक इथे उकळी आलेली आहे. त्यानंतर मी कमी गॅस करून झाकण ठेवून चार ते पाच मिनटासाठी कमी गॅसवर ठेवून द्यायचा. मैत्रिणींनो, तुम्हाला माझे व्हिडिओ कोणते बघायला आवडतील नक्की मला कॉमेंट करून सांगा. तुम्हाला माझे व्हिडिओ कोणते बघायला आवडतात ते पण सांगा. तर इथे कमी गॅस ठेवून आपण झाकल्या झाकून ठेवलेला बघा किती मस्त असा मोकळा एक एक दाणा असा मोकळा आपला बा वाटाणे भात तयार आहे. मैत्रिणींनो नक्की करून बघा. कसा विटला वाटला व्हिडिओ लाईक शेअर सबस्क्राईब.